नमस्कार, मी डॉक्टर अमरनाथ काटे. मी एक होमिओपॅथिक तज्ज्ञ असून नेवासा आणि अहिल्यानगर या ठिकाणी माझ्या शाखा आहेत. मित्रांनो, होमिओपॅथिक शास्त्र हे किती प्रगल्भता त्याच्यामध्ये आहे आणि त्याचं किती सक्षमता आहे याविषयी मी आज तुम्हाला एक उदाहरण सांगत आहे. माझ्या नेवासा ओपीडीला पालघर मुंबई येथील माझे एक रुग्ण आले आणि काल आल्यानंतर त्यांना एक दोन वर्षापूर्वी मला ते भेटलेले होते. तर त्यांचं एम एन डी या आजाराने निदान झालेलं आहे, म्हणजे MOTOR NEURON DISORDER. या आजारामध्ये स्नायू जे आहेत ते स्नायू कमजोर होत जातात आणि त्याचं कारण असतं की नसांवरती इम्पॅक्ट झालेला असतो. म्हणजे हा खूप दुर्मिळ आजार आहे, परंतु जर हा आजार झाला तर वैद्य जे प्रगल्भ वैद्यकशास्त्र आत्ताचं आहे, म्हणजे मॉडर्न सायन्स म्हणतं की हळूहळू या आजारामध्ये त्या त्या रुग्णाचे एक एक स्नायू कमजोर होत जातात आणि हा रुग्ण काही कालांतराने दगावतो. तर असंच डिटेक्शन त्यांचं झालं होतं आणि माझ्याबद्दल त्यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून कळालं आणि ते माझ्याकडे नेवासा येथे एक दोन वर्षापूर्वी आलेले होते. त्यावेळी त्यांचे मसल्स बऱ्यापैकी वीक होतेच, परंतु उभं राहिल्यानंतर खाली बसताना अर्ध पोझिशनमध्ये आल्यानंतर ते डायरेक्टली पडून जायचे. परंतु त्यांनी माझ्याकडे एक महिन्याचं ट्रीटमेंट घेतलं आणि या महिन्याच्या ट्रीटमेंटनंतर मात्र त्यांचा आणि माझा संपर्क काही झाला नाही. त्याचं कारण आर्थिक परिस्थिती होती आणि या आर्थिक परिस्थितीमुळे त्यांनी एकाच महिन्यामध्ये ट्रीटमेंट बंद केली होती. परंतु दोन वर्षानंतर त्यांना हा त्रास अति व्हायला लागल्यानंतर ते माझ्याकडे परत आले. तर दरम्यानचा जो काळ होता त्या काळाविषयी आम्ही चर्चा करत होतो आणि त्यात मला रुग्णाकडून असं आश्चर्यकारक फरक जाणवला की सर म्हणे तुमचं औषध मी एकच महिना घेतले, परंतु त्यानंतर माझं जे आहे इम्बॅलन्सिंग जे होतं ते पडणं जवळजवळ पूर्णपणे बंद झालं होतं. खूप एखादी क्वचित वेळेस माझं तसं व्हायचं, परंतु सर आता मला हा त्रास खूप वाढला आहे. तर अशी चर्चा करत असताना त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे त्यांना हे औषध पूर्णपणे पुढं करता आलं नव्हतं, परंतु त्यांना आम्ही अशी ग्वाही दिली की हळूहळू तुम्ही हे औषध बंद करू नका. एम एन डी खरोखरच खूप रिअर डिसीज आहे आणि त्याचं कुठेही उपचार उपलब्ध नाही आणि जर तुम्हाला रिझल्ट्स येत असतील तर तुम्ही हे औषध बंद करू नका. मला ही चर्चा करत असताना एक खूप चांगली बाब त्यांच्याकडून कळाली की गेल्या आठ वर्षामध्ये त्यांना अपत्य होत नव्हतं आणि अपत्य न होण्याची कारणे आम्ही तपासत असताना लक्षात आलं की त्यांच्या मिसेसमध्ये कुठलाही दोष नव्हता आणि त्यामध्येही त्यांना एक पूर्वीचं अपत्य होतं, जेव्हा की हा एम एन डी एवढा तीव्र नव्हता, ज्यावेळी त्यांचा परिस्थिती चांगली होती, म्हणजे शारीरिक परिस्थिती चांगली होती, त्यावेळेस त्यांना एक अपत्य होतं, परंतु त्यानंतर त्यांना अपत्य राहत नव्हतं. म्हणजे याचं कारण मूळतः हा आजार असावा. परंतु त्यांनी असं सांगितलं की तुमच्या या उपचारानंतर तीन महिन्यात चार महिन्यामध्ये मला म्हणजे थोडक्यात मिसेसला गर्भधारणा झाली आणि त्यानंतर त्यांना आता मुलगाही आहे. ही एक चांगली बातमी मित्रांनो मला ऐकायला मिळाली. मग यामध्ये त्यांचं मी इतर चौकशी केली की तुम्ही या दरम्यान काही इतर उपचार घेतले का या वंध्यत्वासाठी किंवा इतर कारणासाठी का काही ट्रीटमेंट केली का? त्यांनी सांगितलं कुठल्याही प्रकारचे उपचार मी घेतलेले नाहीत आणि तुमचं मेडिसिन मी कंटिन्यू केलं. मित्रांनो, याच्यावरती सायंटिफिक एव्हिडन्स जरी सध्या तरी अवेलेबल नसला, परंतु जे औषधं मी वापरली होती त्यामध्ये हे सांगितलेलं होतं की इम्पॉर्टन्सी किंवा जे गर्भधारणा न राहणं यासाठीही ते औषध चांगलं काम करतं. परंतु आमचा फोकस तो नव्हता, परंतु तरीही याचा हा एक चांगला इम्पॅक्ट मिळाला. अशा केसेस आम्ही प्रेझेंट करतो. सध्या तरी मी त्यांची केस तुमच्यासमोर डायरेक्टली दाखवत नाही, परंतु होमिओपॅथीची प्रगल्भता आणि होमिओपॅथीचं उपचार किती मोठ्या लेवलला काम करू शकतात, केवळ केवळ केस गळणे किंवा या गोष्टीसाठी होमिओपॅथी नसून होमिओपॅथी ही एक खूप एव्हिडन्स बेस्ड सायन्स आहे, जे की डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन हे एक ॲलोपॅथिक शास्त्रज्ञ होते आणि ॲलोपॅथिक डॉक्टर होते. त्यांनी नंतर होमिओपॅथीचा शोध लावलेला आहे आणि खूप पोटेन्शियल असणारे सेलच्या नसाच्या नसा नसापर्यंत जाऊन पोहोचणारे मेडिसिन्स याच्यामध्ये आहेत. कुठलेही दुष्परिणाम हे करत नाहीत. शिवाय आपल्याकडे उपलब्ध मेडिसिन्समध्ये सर्वात ज्याला आपण म्हणतो हे विश्वसनीय पॅथी आहे, ज्याचा वेगवेगळ्या आजारांमध्ये आपण इतरांना त्याचा फायदा करून देऊ शकता. म्हणून यासारखे आजार जे असतात, जसं की MOTOR NEURON DISORDER, तर कोऑर्डिनेशन पेशंटचं जातं. आता ह्यावेळी मी त्यांची लक्षणं बघितले की हात त्यांचे खांद्याच्या वरती जाताना ड्रॉप, सडनली ड्रॉप व्हायचे. त्यानंतर त्यांचे शोल्डर जे आहेत ते बॅकसाईडला विंगिंग करत करतात. त्याचबरोबर त्यांना पॉट बेलिडनेस, ॲबडोमेन, त्यांचं पोट जे आहे ते वाढत चाललं आहे, ज्याला आपण, आणि हात आणि पाय वाढत चाललेले आहे. मॅरास्मस सारखं हे पिक्चर होतं आणि त्यानुसार मी त्यांना ह्यावेळी ट्रीट केलेलं आहे. नक्कीच होप सो की इथून पुढेही त्यांना एक चांगलं आयुष्य लाभो आणि होमिओपॅथी त्यांना चांगल्या प्रकारचं लाईफ या आजारामध्येही देवो, जिथे होप्स संपलेले असतात. तर नक्कीच मित्रांनो, जिथे होप्स संपलेले आहेत अशा कंडिशन्समध्ये किंवा ज्या कंडिशन्स हळूहळू ऑपरेशनकडे चाललेल्या आहेत, जिथे ऑपरेशनशिवाय पर्यायच नाही असं सांगितलं जातं, परंतु असे हजारो रुग्ण काटे मल्टी होमिओपॅथीला बरे करण्यामध्ये यश आहेत. या आमच्या कार्यामध्ये आपण नक्कीच सहभागी व्हा. इतरांना आपण याचा प्रचार आणि प्रसार करण्यामध्ये आपण नक्कीच मदत करावी. आमचा माझा नंबर आहे नव्वद शहाण्णव एकतीस बहात्तर नव्वद. या नंबरवरती आपण आपले नंब जे रिपोर्ट्स आहेत पेशंटचे ते व्हॉट्सअप करू शकता. याच नंबरवरती संध्याकाळी सहा ते आठ या वेळेमध्ये माझं फ्री कन्सल्टेशन घेऊ शकता आणि ऑन अपॉइंटमेंटमध्ये सध्या मला नगर आणि नेवासा या ओ पी डीला भेटू शकता. नेवासा ओ पी डीचा जो टायमिंग आहे ते सोमवार ते शुक्रवार सकाळी नऊ ते दोन हा आहे. तसंच नगर येथील ओ पी डी ही दहा ते दोन डेली चालू असते. माझी नगर व्हिजिट जे आहे ते शनिवार आणि रविवार असते. शनिवारी मी संध्याकाळी तीन ते सहा या वेळेत असतो आणि रविवारी सकाळी दहा ते दोन या वेळेमध्ये नगर ओपीडीला असतो. तसंच मित्रांनो, ज्या मल्टीसिटीज आहेत त्या ठिकाणी ही सुविधा आपल्या जवळ येऊन पोहोचावी यासाठी आम्ही लवकरच पुणे, मुंबई, नागपूर आणि नाशिक सुरू करत आहोत. नाशिक येथील ओपीडी सुरू झाली आहे. महिन्याच्या प्रत्येक एक तारखेला मी नाशिक येथील सी बी एस समोरील जे धाडीवाल हॉस्पिटल आहे, स्वस्तिक धाडीवाल, येथे मी प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला येणार आहे. तेथील वेळ आहे सकाळी दहा ते दोन या वेळेमध्ये तुम्ही तिथेही मला ऑन अपॉइंटमेंट भेटू शकता.